आजचा दिवस मराठा आरक्षणासाठी सुद्धा महत्त्वाचा मानला जातोय. मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी मुंबईकडे आपला मोर्चा वळवलेला आहे आणि आज या आंदोलनाचा, या मोर्चाचा आजचा तिसरा दिवस आहे. मनोज जरांगे पाटील मराठा आरक्षणाच्या मागणीसाठी मुंबईसाठी त्यांनी जी पायी दिंडी काढलेली आहे, पायी यात्रा काढलेली आहे, त्या यात्रेचा आजचा तिसरा दिवस आहे. खर तर काल रविवारी म्हणजेच या मोर्चाच्या दुसऱ्या दिवशी रविवारी सकाळी साधारण 10 वाजता मातोरी हे जे गाव आहे इथून मनोज जरांगे आणि त्यांच्यासोबतचे मराठा आंदोलक असतील सकाळी 10 वाजल्यापासून ते निघालेत मुंबईकडे येण्यासाठी आणि रात्री उशिरा ते बाराबाभळी इथं पोहोचले. रात्रीचा मुक्काम त्यांनी बाराबाभळी इथंच केला आणि आज सकाळी पुन्हा एकदा त्यांनी मुंबईकडे कूच केलेला आहे. आज दिवसभराचा हा दौरा असणार आहे तो म्हणजे बाराबाभळी ते रांजणगाव असा हा दौरा असणार आहे. आणि बाराबाभळीमधून सकाळी जवळपास 9 वाजल्यापासून ते निघाले आहेत आणि सुपा इथं दुपारचं त्यांचं भोजन होणार आहे. इथं जेवणाची आणि खाण्यापिण्याची सोय करण्यात आलेली आहे. तसंच रांजणगाव इथं आज या मराठा समाजाचा, या मराठा आंदोलकांचा आजचा रात्रीचा मुक्काम असणार आहे. आपल्या या दुसऱ्या दिवसाच्या दौऱ्यात सुद्धा जरांगे पाटील आणि त्यांची ऊर्जा तशीच कायम पाहायला मिळते. पण काल जो दुसरा दिवस होता त्या दुसऱ्या दिवशी सुद्धा आपण पाहतोय की जरांगेंनी पुन्हा एकदा राज्य सरकारवर हल्लाबोल केला. मी सरकारला मॅनेज होत नाही आणि फुटतही नाही आणि हीच सरकारची अडचण आहे असं म्हणत त्यांनी कुठेतरी सरकारवर टीका केली. 60 ते 70 वर्षांचा आमचा लढा आहे पण तरीही आम्हाला आरक्षण अद्याप मिळालेलं नाही अशी खंत सुद्धा त्यांनी यावेळी व्यक्त केली. मुख्यमंत्र्यांमुळे आतापर्यंत 7 महिन्यांचा वेळ दिला तसंच पण आता मुंबईत मी जाणारच आणि आरक्षण हे मिळवणारच ही त्यांची जी पहिल्यापासूनची भूमिका आहे ती त्याच भूमिकेवर ते पुन्हा ठाम असल्याचं पाहायला मिळतंय. आणि आता ही जी लढाई आहे ती आरपारची लढाई आहे, शेवटची लढाई आहे. मुंबईत आम्ही जातोय ते आरक्षण मिळवण्यासाठीच आणि आता आम्हाला गोळ्या झाडलात माझ्यावर, माझ्या छातीवर गोळ्या झाडलात तरी चालेल, मी मागे हटणार नाही अशी रोखठोक भूमिका मनोज जरांगेंनी घेतली आणि असा विश्वास त्यांना वाटतोय. तसंच मी असेल नसेल मला माहित नाही, काही षडयंत्र रचलं असेल तर हे आंदोलन तसंच ताकदीनं सुरू ठेवा असं आवाहन सुद्धा त्यांनी आपल्या मराठा बांधवांना केलेलं आहे. खरं तर आज आपण 22 जानेवारी राम मंदिराचा प्राणप्रतिष्ठाचा सोहळा पार पडणार आहे आणि दुसरीकडे आपण पाहतोय की महाराष्ट्रात हे मराठा आरक्षणासाठीचं हे जे भगवं वादळ आहे ते सुद्धा सुरूच आहे आणि यावर सुद्धा जरांगे पाटलांनी भाष्य केलंय. आज देशभरात हा जो प्राणप्रतिष्ठा सोहळा पार पडतोय राम मंदिराचा, यावर त्यांनी भाष्य केलं. आम्ही सुद्धा या उत्साहात, या राम मंदिराच्या या उत्साहात आम्ही सुद्धा सहभागी आहोत, आम्हाला सुद्धा त्याचा आनंद आहेच, मात्र आमच्या पायी दिंडीत आम्ही हा आनंद जो आहे, हा देशातला आनंद तो साजरा करणार आहोत. आम्ही सुद्धा रामभक्त आहोत आणि याचा आम्हाला सुद्धा आनंदच आहे, पण आमच्यासोबत आमच्या लेकरांच्या आयुष्यासाठी आरक्षणाचा मुद्दा सुद्धा आमच्यासाठी तितकाच महत्त्वाचा आहे, अशी प्रतिक्रिया यावेळी मनोज जरांगे पाटलांनी व्यक्त केली आहे. तसंच हा जो दौरा असणार आहे आजचा हा तिसरा दिवस आहे आणि या दौऱ्यासाठी सुद्धा ठिकठिकाणी जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. मुंबईला निघताना मराठा आंदोलकांनी सोबत काही आपल्याला जेवणाची सोय म्हणून किंवा आपल्याला सोबतीला काही असावं म्हणून अन्नधान्य आणि पिण्याच्या बॉटल्स किंवा काही सुका खाऊ, बिस्किट वगैरे त्यांनी आपल्यासोबत आणलं होतंच. मात्र या व्यतिरिक्त सुद्धा त्यांच्या जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. हे पदार्थ जे आहेत ते घेण्याचं आवाहन सुद्धा जरांगेंनी केलं होतं, आपल्यासोबत घेऊन चला. आणि या व्यतिरिक्त ठिकठिकाणी यांच्यासाठी सगळ्यांसाठी सोय करण्यात आलेली आहे. गरज पडली तर ज्या ठिकाणी थांबू तिथंच स्वयंपाक करून आपल्या जेवणाची सोय करावी लागेल असं जरांगेंनी म्हटलं होतं. आणि प्रत्यक्षात आपण पाहतोय की मागच्या काही 2 दिवसांपासून हे जे आंदोलक आहेत त्यांनी एकही दिवस त्यांना स्वयंपाक करण्याची वेळ खरं तर आली नाही, कारण का ठिकठिकाणी आपण पाहतोय की जेवणाची सोय करण्यात आली आहे. दुपारचं जेवण असेल किंवा रात्रीचं जेवण असेल त्यांच्यासाठी भाकरी किंवा पिठलं आणि खिचडी भात वगैरे अशी एक जेवणाची सोय करण्यात आलेली आहे. आणि जिथे जिथे या आंदोलनाचे थांबे असतील तिथं ही सोय करण्यात आली आहे. अनेक मराठा समाज जे ज्या ज्या गावात थांबतील त्या त्या गावकऱ्यांनी ही सोय केलेली आहे या समाजासाठी. आणि तसंच आपण पाहतोय की रविवारी दुसरीकडे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सुद्धा एका कार्यक्रमात दाखल झाले होते आणि या कार्यक्रमात मुख्यमंत्र्यांना मनोज जरांगे पाटलांच्या या आंदोलनासंदर्भात प्रश्न विचारण्यात आला. माध्यमांनी मुख्यमंत्र्यांना प्रश्न विचारला, त्यावर मुख्यमंत्र्यांनी प्रतिक्रिया दिली आणि जरांगेंना आवाहन केलं. यावेळी मुख्यमंत्र्यांनी हे आंदोलन जे आहे ते थांबवण्याचं आवाहन यावेळी मुख्यमंत्र्यांनी केलं. आंदोलन स्थगित करावं अशी विनंती या आवाहनातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी जरांगे पाटलांना केली आहे. यावेळी मुख्यमंत्री म्हणाले असं की मराठा समाजाला आरक्षण देण्याबाबत आमचं जे सरकार आहे ते कायमच सकारात्मक आहे आणि राज्य सरकार त्यावर ठामच आहे. त्यासाठी राज्य मागासवर्ग आयोगाकडून युद्ध पातळीवर डेटा संकलन सुरू आहे, मात्र त्यासाठी एक वेळ लागणार आहे. ते पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच फेब्रुवारीमध्ये एक विशेष अधिवेशन बोलावण्यात येईल अशी माहिती यावेळी मुख्यमंत्र्यांनी पुन्हा एकदा दिली. तसंच मराठा आरक्षणासाठी सरकार सकारात्मक आहे, पण टिकणारं आणि कायद्याच्या चौकटीत बसणारं आरक्षण देण्यासाठी आम्ही आणि शासन युद्ध पातळीवर काम करतोय. मराठा समाजाला आरक्षण देत असतानाच दुसरीकडे ओबीसी आरक्षणाला धक्का लागणार नाही किंवा इतर कोणत्याही प्रवर्गातील आरक्षणाला धक्का लागणार नाही, ही आमची भूमिका आहे आणि या सर्व गोष्टींचा विचार करूनच मराठा समाजाला आरक्षण देऊ, तसंच मराठा आंदोलकांनी हे आंदोलन मागे घ्यावं अशी विनंती सुद्धा आणि असं आवाहन सुद्धा यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी केलंय. मात्र असं असलं तरी मनोज जरांगे पाटील सुद्धा आपल्या या आंदोलनावर ठामच आहेत. येत्या 26 जानेवारीला ते मुंबईत दाखल होण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता या पुढे या आंदोलनात, या मोर्चामध्ये नक्की काय काय घडतंय हे पाहणं महत्त्वाचं असेल.